महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं शिर्डी शहरामध्ये सर्व दुकानांना व हॉटेल व विविध व्यवसायांना मराठी बोर्ड लावण्यासाठी शिर्डी नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी सतीश दिघे यांना विचारणा केली. मागील महिन्यांमध्ये आपणास मराठी पाट्यांसंदर्भात जे निवेदन दिलं होतं त्यावर आपण काही कारवाई का केली नाही? यावर मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी ॲक्शन मोडवर येऊन 8 दिवसात आम्ही शिर्डीमध्ये मराठी पाट्या लावण्याची मोहीम हातात घेऊ अशी आश्वासनं दिली. याप्रसंगी तालुका अध्यक्ष गणेश जाधव, विद्यार्थी सेना शिर्डी शहर अध्यक्ष प्रशांत वाकचौरे, शिर्डी शहर अध्यक्ष लक्ष्मण कोतकर, उपतालुका अध्यक्ष विकी बेंद्रे, सावळी विहीर अध्यक्ष अभिषेक पोपळघट, गौरव भालेराव, ऋषी दिवर, चेतन झिंजाड सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिर्डी नगर परिषद येऊन आम्हाला एक निवेदन दिलं आणि चर्चा केली की शासनाचं जे नोटिफिकेशन आहे मराठी पाट्या लावण्यासंदर्भात, तर त्याबद्दल शिर्डी नगर परिषद स्तरावर कारवाई करण्याबाबत त्याच्यावर चर्चा झाली, त्यांनी निवेदन दिलं. तर आपण यापूर्वीच जे शासनाने आदेश काढलेले आहेत की या आस्थापनांच्या ज्या पाट्या आहेत त्या मराठीमध्ये असल्या पाहिजे, त्याबाबत सर्व 497 जे दुकानदार आहेत आपण त्यांना नोटीस दिलेली आहे. एक विशिष्ट त्यांना कालमर्यादा पण आपण टाकून दिलेली होती, परंतु अजून त्यावर म्हणावं तसा व्यावसायिकांनी प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे मी आजच्या या शिष्टमंडळाला आश्वासन दिलेलं आहे की ज्या ज्या लोकांना आम्ही जवळजवळ 497 ज्या लोकांना आम्ही नोटीस दिलेली आहे त्यांना आम्ही परत एकदा सूचित करत आहोत की अंतिमतः तुम्हाला वॉर्निंग देण्यात येत आहे की शासनाच्या नियमानुसार ज्या मराठी पाट्या लावणं आवश्यक आहे, मराठी आपल्या आस्थापनेचं नाव जे मराठीत लावणं आवश्यक आहे ते लावलं पाहिजे. इतर भाषेमध्ये लावायला हरकत नाही, परंतु मराठीत देखील असलं पाहिजे आणि मराठी नाव हे इतर भाषेपेक्षा मोठं असलं पाहिजे, हा शासनाचा नियम आहे. त्याचं पालन सर्व व्यावसायिकांनी करावं असं मी सर्वांना पुन्हा एकदा विनंतीवजा एक निर्देश देत आहे. आणि पुन्हा जर याच्यामध्ये आम्ही सर्वे करू आणि याच्यावर जर कारवाई झाली नाही तर नाईलाजानं आम्हाला याच्यावर कायदेशीर कारवाई करून हे काम करून घ्यावे लागेल सर्व व्यावसायिकांना. Thank you.
सेना शिर्डी व राहता तालुक्याच्या वतीने शिर्डीमध्ये मराठी पाट्या लावण्यासाठी सीओ साहेबांची, दिघे साहेबांची भेट घेतली आम्ही सर्वांनी. तर दिघे साहेबांनी पॉझिटिव्ह निर्णय दिला की 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही कारवाई करू, जर कोणी मराठी पाट्या लावल्या नाही तर त्याच्यावर अत्यंत कठोर कारवाई करू असे आश्वासन दिले व त्यामुळे आम्ही तूर्त कोणत्याही आंदोलनाचा पवित्रा न घेता एक 8 ते 10 दिवस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, शिवसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आंदोलन मराठी पाठ्या संदर्भातचं थोडं स्थगित करीत आहोत. जर नगरपालिकेने त्या पाट्या बदलल्या नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी स्वतः त्या पाट्या बदलतील हे मी तालुक्याच्या वतीने आश्वासन.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मराठी नामफलक करता साहेबांना, शिवसाहेबांना निवेदन देण्यात आले. तर आपण 2-3 महिने झाले, 3 ते 4 महिने झाले हा विषय मार्गी लावायचं काम करतो, पण तो मार्गी लावायला गेला होता. पण आज शिवसाहेबांनी आपल्याला प्रत्यक्ष वेळ देऊन आणि आश्वासनही दिले, येत्या 8 दिवसात आपण पूर्ण कारवाई करू आणि मराठी नामफलक शिर्डीत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसून येईल अशी ग्वाही शिवसाहेबांनी दिली. त्याबद्दल त्यांचे.